दिली, कामगार म्हणून जिथं भूमिका घेतली, कामही गेलं, जमीनही गेली आणि उपासमारीची ही वेळ आली.
जवळजवळ आमचा कारखाना एकवीस महिन्यापासून बंद आहे. आहिस्ता आहिस्ता चालू आहे, फक्त बिस्किट देत गेले, आम्ही खात गेलेलो आहे.
वसंतदादा सहकारी साखर कारखाना वाचवा, कामगारांचा जीवन मरणाचा संघर्ष. गेल्या अनेक महिन्यांपासून बंद असलेला वसंतदादा सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करावा तसेच कामगारांचे थकीत वेतन तात्काळ मिळावे या मागणीसाठी वसाका कामगार महिला आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ ठिय्या आंदोलन छेडले. वसाका वाचवा आणि प्रशासनाला सद्बुद्धी द्या अशा घोषणा देत त्यांनी आपल्या संतापाचा उद्गार व्यक्त केला. या आंदोलनाच्या निमित्ताने अनेक महिला, दिव्यांग कर्मचारी आणि माजी कामगार मोठ्या संख्येने एकत्र जमले होते. या आंदोलनाने भावनिक आणि सामाजिक रंग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर साद घालून त्यांनी आपली वेदना व्यक्त केली. हे आमचं केवळ वेतनाचं नव्हे तर पोटाचं आणि जगण्याचं आंदोलन आहे, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना मांडल्या. या ठिय्या आंदोलनाची तात्काळ दखल घेत देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट दिली व कामगारांचे म्हणणे ऐकून घेतले. यानंतर निवेदन देऊन काही दिवसासाठी आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. मात्र कामगारांनी ठामपणे सांगितले की सरकार आणि शिखर बँकेने लवकर निर्णय घेतला नाही तर पुढील मोठे बिराड आंदोलन शिखर बँकेसमोर करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. या आंदोलनाला देवळा बाजार समितीचे सभापती योगेश आहेर, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ निंबाळकर, माजी सभापती विलास देवरे, काँग्रेसचे कळवण तालुका अध्यक्ष प्रभाकर पाटील, शेतकरी संघटनेचे किरण मोरे, युनियनचे अध्यक्ष विलास सोनवणे, उपाध्यक्ष दीपक पवार तसेच स्थानिक सामाजिक कार्यकर्ते यांनी पाठिंबा दिला. त्यांनी आंदोलकांचे मनोबल वाढवून शासन दरबारी लवकर निर्णय व्हावा यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, एपीआय नंदा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलनातील काही विशेष मुद्दे: अनेक वसाका कामगारांवर उपासमारीची वेळ, छत्रपती शिवाजी महाराजांना साद देत आंदोलन, शासन व बँकेच्या उदासीनतेवर संताप, तहसीलदारांना दिले निवेदन, निर्णय न झाल्यास मुंबई मोर्चाचा इशारा. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव शशिकांत पोपट पवार.
शशीभाऊ, आज आपल्यावरती आपण दिव्यांग आहात आणि आज आपल्यावरती अशी वेळ आली की आपल्याला उपोषणावर बसावं लागलं. नक्की काय हा सर्व प्रकार आहे आणि वसाका चालू होण्यासाठी आपण नक्की या ठिकाणी काय मागणी आपण घेऊन पुढे आलो आहात, काय सांगाल?
माझी फक्त एकच मागणी आहे, आता तुम्ही जे उद्देश केलेला आहे मी याच्यात का पडलो, जवळजवळ आमचा कारखाना एकवीस महिन्यापासून बंद आहे. फक्त आम्हाला आतापर्यंत फक्त या तारखेला होईल, त्या तारखेला होईल असे आमचे एकवीस महिने असेच ढकलत आलेले आहेत. अजून किती महिने पुढे चालेल याची गॅरंटी म्हणजे मला तर वाटत नाही.
त्यासाठी मी उपोषण केलं, कारण कसं माझं पोट जळतं, कारण मला आज कुठेही मी जाऊ शकत नाही. कारण वसा काही मी पहिल्यापासून जसं मी कामाला लागलो तेव्हा वसा ही माझी माऊलीच मानलेली आहे. आणि प्रत्येक कामगाराला सांगेल, जेव्हा जेव्हा मी ड्युटी केलेली आहे, मी माझ्या अपघाताचा विचार न करता आठ तास नाही बारा बारा तास ड्युट्या केलेल्या आहेत, ते पण कोणत्या ओटी न घेता. तिथं कुठे माझा आत्मा जळतो. आणि आमच्या विधवा भगिनी काय कामगार आहेत जे आपला कारखाना बंद असल्यामुळे दोन कर्मचारी असेल तर रावराव जात असताना त्यांचे रस्ते ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि ते व्यक्ती असे आहेत त्यांना सुपारीचं सुद्धा व्यसन नाही, ते आज मरत मरणाच्या दारातून आलेले आहेत. एक कर्मचारी असा आहे, त्याची पत्नी अक्षरशः दवाखान्याला पैसे नसल्यामुळे मृत्यू पावलेली आहे. मग तुम्ही सांगा शासनाला यांचं अजून किती बळी लागणार आहेत? ठीक आहे, आमचे काही कर्मचारी त्यांचे पूर्ण आलबेल आहे, त्यांना काही चिंता नाही कारखान्याविषयी, मग ते स्वतःला स्वतः जरी ते उतरून घेतलं तरी चालेल, मी आरोप करत नाही, त्यांनी स्वतः सत्य परिस्थिती जाणून घ्यावे. आणि जे आपसात जे मतभेद आहे आपल्या कामगारांचे, मतभेद तर काहीच नाही, तर काय वैचारिक असेल, बरोबर. आता मी वागतो हे माझ्या मनात पडतं म्हणून मी करतो सर्व, तर दुसऱ्याचे विचार असेल, मी काय म्हणतो तुम्ही फक्त कारखान्याचा विचार करा, जे लोक उपाशी आहेत त्यांचा विचार करा, तुम्ही आश्वासना बळी नका पडू, कुणी ठोस पाऊल उचला. ठीक आहे, बाई पण दोन दिवस वाट पाहते, हा किराणा कधी आणतो, उद्या आणतो बरं, ती पण नंतर भांडं फेकून देते. आपण ते एकवीस महिने झाले उपाशी आहेत, मग इथे आपण पण काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. माझी एकच विनंती सर्वांना, ज्या भगिनी आहेत यांनी मला वेळेवर साथ दिलेली, का साथ दिलेली आहे? पुरुष हा बाहेर असतो, महिला संस्था चालत असतो, त्यामुळे त्यांना कळकळ माहिती आहे. त्यांनी फक्त माझ्या एका शब्दाला दाद देऊन नाशिकपर्यंत आलेले आहेत. आठ महिन्या आठ का नऊ महिन्यापूर्वी मी असंच नाशिकला घेऊन गेलो होतो, त्यावेळी कुठे थोडीफार हालचाल सुरू झाली, एखादी पार्टी पण आली, तर मलाच आमचे काही युनियन सदस्य आहेत त्यांनी मला येऊन सांगितलं, शशी तुम्ही आता थोडं थांबा, पार्टी आलेली आपलं काम कुठेतरी होऊन जाईल. परंतु मी बघितलं फक्त चालू आहे, आहिस्ता आहिस्ता चालू आहे, फक्त बिस्किट देत गेलेत, आम्ही खात गेलेलो आहे.
आता या ठिकाणी सन्मान्य तहसीलदार साहेब या ठिकाणी पोहोचलेले होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण तात्पुरता हे जे उपोषण आहे मागं घेतलेलं आहे.
हो हो हो.
नक्की काय पुढची दिशा ठरली किंवा आपण उपोषण मागं घेण्याचं कारण काय?
माघार यांचं एकच का आता जे कामगारांचं पण म्हणणं आलेलं आहे, आपण काहीतरी ठोस पाऊल उचललं, बरोबर आहे. तर उपोषण पण आज बघितलं दिवसभर आमच्याकडे कोणी फिरकलेलं नाही, कारण उपोषणामध्ये त्यांना माहिती उपोषण करणार हे आज उद्या गड्डे निघून जातील. तर माझं ठोस पाऊल असं आहे, फक्त आम्ही पंधरा जुलैपर्यंत वाट पाहणार. जर बँकेने एखादा निर्णय घेतला ठीक, नाही तर माझ्या पंचवीस जोड्या तयार आहेत, मग त्या जमीन धारकच नाहीये. आणि लोकांनी गैरसमज असं केलं आज जमीन धारकाचा प्रश्न आहे, बाबांनो आज जमीन धारकाचा प्रश्न नाहीये, आज सर्व कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, विधवा भगिनीचा आहे त्यांचा प्रश्न आहे. तर आमचं ठोस पाऊल असं जे पंचवीस कुटुंब आहेत, आम्ही जे शिखर बँक आम्ही मुंबईला जाऊ शकत नाही पंचवीस कुटुंब, तर नाशिकला जी त्यांची शाखा आहे एम एस सी बँकेची, तिथे आम्ही डायरेक्ट जोपर्यंत कारखान्याचा ठोस निर्णय होत नाही, चालू होत नाही, तोपर्यंत आम्ही तिथे वास्तव्यास राहणार आहे. आणि त्यांना असं निवेदन देणार आहे, सदर निवेदन असं राहणार आहे, आमची जोपर्यंत कारखाना तोपर्यंत आम्हाला अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा आहे या त्याची सोय त्यांनी आम्हाला तिथे करावी. मग तुम्ही कारखाना एक महिना चालू करा, नाही तर बारा महिने चालू, तोपर्यंत आम्ही तिथे वास्तव्यास राहणार आहोत.
विलास दादाजी सोनवणे.
आपल्या एस नाईन न्यूज मध्ये मी स्वागत करतो. या ठिकाणी जर आज बघितलं तर सकाळपासनं जे काही दिव्यांग जे बंधू आहेत शशिकांत पवार हे उपोषणाला बसलेले होते आणि आज त्यांच्यावरती ही वेळ काय यावी, काय नक्की सांगाल?
नक्की सांगायचं म्हटलं तर कारखाना बंद झालेला आहे. हे कर्मचाऱ्यांची सगळी रोजीरोटी, यांचा उदरनिर्वाह कारखान्यावरच होतो. यांच्यावर दुसरे उत्पन्नाचे सोर्सेस नाही आहेत. पगार चालला तर यांचे कुटुंब चालतात. त्याच्यामुळे सर्व कामगारांना तळमळ हा कारखाना वसंत कारखाना लवकर लवकर चालू झाला पाहिजे. याच्याशिवाय त्यांनी शेवटी हा निर्णय सातशे कामगारांनी घ्यायचा होता आज जर झाला, पण ते काही थोडा अपरिहार्य कारणांनी शशीभाऊंनी निर्णय घेतला, तो चांगला झाला निर्णय घेतला, शासनाला कुठेतरी जाग आली पाहिजे. पण माझं म्हणणं, मी एक युनियन अध्यक्ष या नात्याने म्हटलं की तुम्ही एकटे का करता तिथे, आपण सातशे कामगार तो युनियन एकत्र येऊ ना, तेव्हा कुठे शासनाला जाग येईल ना. असं तुम्ही आज करणार, दुसरा उद्या करणार, परंतु आपली युनिटी संघटना राहत नाही. आणि इतर इतर कामगार संघटने संघटनेच्या विषयी आमची जी पोटतिडकी, आम्ही इतक्या वर्षापासून कारखाना बंद, कोणी एखाद्या सभा एखाद्या कर्मचाऱ्याला आला म्हटला का, का रे भाऊ तुझं काय चाललं, काय तुला अडी अडचण आहे का, किंवा बाहेर कोणी राजकीय पुढारी आला का, रे बाबांनो तुमचा कारखाना बंद आहे एकवीस महिन्यापासून, की तुमचं पोट उपाशी मरतं का, कोणी आलं नाही साहेब. आमची ऐका ना, आमची आमचं मड आम्ही जोडतोय. मग आमच्या महिला शेती कामाला जायला लागल्या तीनशे रुपये रोजाने, आता ना टाइम कष्ट याला तोंड देतोय, आता आला नाही ते. तर सर्वांनी कोणालाही मदत करायची ना, कोणाच्या स्वार्थापोटी आम्हाला मदत करू नये. निश याच्याने कामगारांचं भलं कसं होईल, कामगारांचं हित कसं होईल, या दृष्टीने आम्हाला मदत केली तर आम्ही ते ऍक्सेप्ट करू. नाही तर इतर काय, हा कारखाना या पंचकृषीचा कारखाना जिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधीशिवाय चालू होत नाही. हा कारखाना राहुल दादांनाच आम्ही गळ घालू, दादांनाच साकडं घालू की दादा हा कारखाना तुम्हीच चालू करा.
ते चालू करतील.
कोणी काही म्हटलं पंचवीस कसमादेमधले सर्व आमदार, आम्ही मी तिघ आमदारांकडे गेलो, ते काय म्हणजे तुमचे दादा आहेत ना, तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत ना, मग आम्ही दादालाच गळ घालणार, शासन दरबार आणि राहुल दादांनाच आम्ही गळ घालू आणि आमचा कारखाना चालू करायचा प्रयत्न करू.
गणेश भाऊ, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी जर बघितलं तर वसाका वाचवा यासाठी अनेक कामगारांनी या ठिकाणी ठिय्या दिलेला आहे. नक्की सकाळपासून या ठिकाणी सर्वजण बसलेले होते आणि कदाचित आपण जर समोर बघितलं तर महाराज वाचवा वाचवा, कदाचित असा जो आज त्यांच्यावरती वेळ आली तर असं असेल की प्रशासनाला त्यांच्याकडे बघायला वेळ नसावी म्हणून त्यांनी आज काही महाराजांना साथ घातली की काय, नक्की काय सांगा?
निश्चित आज इथं शशिकांत पवार नावाचे जे दिव्यांग बांधव आहे त्यांना दिव्यांगत्व का आलं तर कारखान्याच्या असलेल्या एकंदरीत परिस्थितीत त्या माणसानं जमीन दिली आहे. जमीन दिल्यानंतर तिथला कामगार झालाय.
आणि जमीन दिली, कामगार म्हणून जिथं भूमिका घेतली, कामही गेलं, जमीनही गेली आणि उपासमारीची ही वेळ आली. कामगाराला उपासमारीची ही वेळ आल्याचं हे एक तप झाला. बारा दोन चोवीस दोन हजार बाराला बंद पडला. एक तप होऊन दुसऱ्या तपाचं वर्षाला सुरुवात झाली. मागच्या काळात लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी एकत्र येऊन जो विश्वास दिला त्या विश्वासानुसार कुठेही कारखाना चालू व्हावा यासाठीची हालचाल दिसत नाही, कुठे आशेचा किरण दिसत नाही. म्हणून कामगार तो ज्याला कारखान्याच्या अपयशामुळे शारीरिक दिव्यांगत्व आलं तो असलेला शशिकांत पवार इथं महाराज वाचवा वाचवा ही अर्थ टाहो जो फोडलाय, खरंच महाराजांपर्यंत जाण्याची वेळ येण्यापेक्षा रोज छत्रपतींचं आपण नामस्मरण करतो, त्यांचं नाव घेऊन राजकारण करतो, समाजकारण करतो, किमान त्या राजकारणातले छत्रपती पुढे यावे आणि शशिकांत पवार सारख्या दिव्यांग असलेल्या माणसाचा टाहो ऐकावा. आठशे कामगारांची घरं त्या ठिकाणी उघड्यावर आली आहे. अठ्ठावीस हजार सभासदांचं लेणं असलेला तो वसंतदादा कारखाना वाचला पाहिजे, ही सगळ्यांचीच भावना आहे. माझी या निमित्तानं या कामगारांच्याकडनं, या सभासदांच्याकडनं लोकप्रतिनिधींना साकडा आहे, विनंती आहे. यात गांभीर्याने जर बघितलं तर खूप छोटा प्रश्न आहे, त्याला उगाच मोठं करून कुठेतरी नेऊ नका. पण कामगारांच्या आयुष्यात मोठे मोठे प्रश्न त्या छोट्या प्रश्नामुळे निर्माण झाले. विनंती आहे, तो छोटा प्रश्न आपण मोठी लोक आहात, सोडवा. विनंती आहे, कळकळीची विनंती.
परंतु आता स्थगिती, तात्पुरती स्थगिती दिली गेली आहे. नक्की काय मग पूर्ण विषय झाला?
नाही, काय झालं, शशिकांत पवार दिव्यांग आहेत, पॅरालिसिस झालेला आहे आणि त्या माणसाला उपोषणाला बसवावं ही मनाला न पटणारी बाब कामगारांनी बोलून दाखवली. सगळ्या कामगारांनी विनंती केली की आपण हा लढा रस्त्यावरती आणू, एकत्र येऊ, आपल्या लोकप्रतिनिधींना त्याचं लिडरशिप देऊ, अगदी राहुल दादांनाच त्याची लिडरशिप देऊ, रस्त्यावर आणू, पण शशिकांत दादांना हा एकट्यानं लढू नये ही कळकळीची विनंती त्यांना केल्यावर बळजबरीने त्यांना ते उपोषण सोडवण्यास भाग पाडले. सन्माननीय तहसीलदार या ठिकाणी आले आणि त्यांनी ते उपोषण सोडवलं. पण त्यात तुर्तास हा शब्द आहे.
नक्कीच.
आता हा तुर्तास शब्द खूप गोष्टी सांगून जातो. ते त्या ठिकाणी आपल्या शरीरावरती डिझेल अथवा पेट्रोल ओतण्याची भाषा करताय, मरणाची भाषा करताय. ते म्हणताय या जगण्यापेक्षा मरण परवडलं, यातलं अंतर आपल्याला कमी करावं लागेल, ती भावना मारावी लागेल. ती जी नैराश्याची भावना कामगाराच्या मनात निर्माण झाली ना, सगळ्यांची जबाबदारी आहे. ज्याला ज्याला कोणाला वाटतं मी समाजाचा लीडर आहे, त्या प्रत्येकाची जबाबदारी. कोणी सत्तेत असेल त्याची मोठी जबाबदारी असेल, सत्तेत नसेल त्याची छोटी जबाबदारी आहे. छोट्या मोठ्यांनी सगळ्यांनी ही जबाबदारी एकत्र येऊन पार पाडली पाहिजे. असे शशिकांत पवार वाचवले पाहिजे. जे कामगाराचं स्वरूप आहे त्या कामगारांच्या त्यांच्या तोंडातनं काय आलं, त्या महिला बोलत होत्या आमच्यासाठी आमचे लोकप्रतिनिधी देव आहेत. मला वाटतं त्यांचं देव पण टिकलं पाहिजे. ते कधी टिकेल? यांचं कामगार पण टिकलं तर टिकेल. धन्यवाद.
नक्कीच.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.